नमस्कार, मी sanjay warkad. आपण पाहतात News Yatra. आत्ताची जी ताजी बातमी आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे आणि नगरपालिका नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडसर आता सध्या तरी आलेला नाही. मात्र ज्या नगरपालिकांमध्ये 50% मर्यादा ओलांडली गेलेली आहे आरक्षणाची, अशा आरक्षणावर विशेषतः ओबीसी आरक्षणावर गंडांतर येऊ शकतं असा या निकालाचा अत्यंत सोपा आणि साधा अर्थ होतो. त्यामुळं आपल्याला अत्यंत कमी शब्दामध्ये आणि कमी वेळेमध्ये या निकालाचा अन्वयार्थ करायचा आहे, हा निकाल समजून घ्यायचा आहे आणि महाराष्ट्रातील तमाम लोकांचं ज्यांचं लक्ष लागलेलं आहे त्यांना पुढे काय होऊ शकतं या बाबतीतला एक कायदेशीर बाजू सांगायची आहे. तर पहिली गोष्ट तर आजच्या निकालामुळे हे स्पष्ट झालेलं आहे की नगरपालिका आणि नगरपंचायतींमधल्या निवडणुका ज्या आहेत त्या ठरलेल्या वेळेनुसार म्हणजे 2 डिसेंबरला होतील आणि 6 डिसेंबरला त्याचं मतदान होईल. मात्र ज्या ठिकाणी 50% जास्त आरक्षण झालेलं आहे अशा ठिकाणी ओबीसी आरक्षणावर गंडांतर येऊ शकतं आणि ओबीसी प्रवर्गातून निवडून आलेल्या उमेदवारांची उमेदवारी नंतर विजयी उमेदवारांची रद्द होऊ शकते जर निकाल तसा लागला तर. कारण न्यायालयाने स्पष्ट म्हटलेले आहे की आता निकाल निवडणुका घ्या, परंतु अंतिम निकालाच्या अधीन राहून या निवडणुका घेतल्या जाव्यात. त्यामुळं अंतिम निकाल जर 50% आरक्षणाच्या पुढे गेला तर या निवडणुका रद्द होऊ शकतात. मात्र हा सर्वस्वी निर्णय न्यायालयाचा असणार आहे. त्यामुळं आत्ता नगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये जे निवडणूक लढवत आहेत आणि जे 50% आरक्षणाच्या बाहेर जाऊन अशा ठिकाणी निवडणूक लढवत आहे त्यांच्यावरची टांगती तलवार ही सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत कायम राहणार आहे. हे अत्यंत सोप्या पद्धतीने आपण सांगतो आहोत. आता या निकालामुळे 50% जास्त आरक्षण झालेल्या नगरपंचायती नगरपालिका कोणकोणत्या आहेत, किती आहेत आपण ते समजून घेऊया आणि कोणकोणते आहेत ते पण आपल्याला बघायचं आहे. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार राज्यभरामध्ये 27% ओबीसींना आरक्षण दिल्यामुळे 50% मर्यादा उल्लंघन झालेल्या जिल्हा परिषदांची संख्या आहे 17. 17 जिल्हा परिषदा आहेत. ज्या कोणकोणत्या जिल्हा परिषदा आहेत ते आपण आता बघतो आहोत. या 17 जिल्हा परिषदांमध्ये या आदेशाचं उल्लंघन झालेलं आहे. त्यामुळं आता निवडणूक आयोग इथं फेर आरक्षण करतं का ठरलेल्या कार्यक्रमानुसार निवडणुका राबवतो हे आपल्याला बघायचं, कारण निवडणुकांच्या तारखा अजून जाहीर झालेल्या नाही. त्यामुळं फेर आरक्षण निवडणूक आयोगाला करता येऊ शकतं. जर सुप्रीम कोर्टाच्या 50% अट पाळायची असेल तर निवडणूक आयोग अशी भूमिका घेतो की नाही याकडे आता आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. याशिवाय 57 नगरपालिका आहेत की जिथं अशा पद्धतीचं आरक्षण आता पडलेलं आहे आणि त्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्यामुळे तिथं काही फेर आरक्षण घेण्याची गरज नाही. पण जिल्हा परिषदेसोबत 83 पंचायत समित्या आहेत, 83 पंचायत समित्या, त्यामुळं जिल्हा परिषदांचं आरक्षण बदललं तर राज्यातील 83 पंचायत समित्यांचं सुद्धा आरक्षण बदलू शकतं. आणि 2 महानगरपालिका आहे जिथं हे आरक्षण बदललं जाऊ शकतं. थोडक्यात काय तर आत्ता नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये ज्या 57 नगरपालिका नगरपंचायती आहेत तिथं फेर आरक्षण होणार नाही. मात्र राज्यभरातील 17 जिल्हा परिषदा, 2 महापालिका आणि पंचायत समित्यामध्ये 83 ठिकाणी फेर आरक्षण होऊ शकतं. त्याची आधी यादी आपण आता इथं बघत आहोत. दुसरं, आणखीन महत्त्वाचा मुद्दा की आता राहिलेल्या निवडणुकांचं काय होणार, विशेषतः जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महानगरपालिका. तर आता जर कोर्टाने, सुप्रीम कोर्टाचं एक फार महत्त्वाचं आहे की 50% मर्यादा ओलांडू नये, हे सुप्रीम कोर्टाचं इंडिकेशन आहे, त्यांचं संकेत आहे की 50% जास्त आरक्षण देण्यात येऊ नये. आता यानंतर आता आरक्षण तर पडलेलं आहे, त्यामुळं कोणकोणत्या जिल्हा परिषदांमध्ये 50% उल्लंघन झालेलं आहे आणि कोणत्या महानगरपालिकांमध्ये उल्लंघन झालेलं आहे त्या बाबतीमधला निर्णय हा सर्वस्वी निवडणूक आयोगाला घ्यायचा आहे. आता निवडणूक आयोग काय करतो याकडं राज्याचं लक्ष लागलेलं आहे. निवडणूक आयोगाला दोन पर्याय आहे, एक तर जाहीर झालेल्या कार्यक्रमानुसार निवडणुकांचा कार्यक्रम राबविणे आणि दुसरा की 50% आत जर राखीव जागा द्या असं सुप्रीम कोर्ट वारंवार सांगत असेल तर मात्र तिथं अशा ठिकाणी जिथं 50% जास्त राखीव जागा दिल्या जात आहे अशा ठिकाणी फेर आरक्षण करण्याची निवडणूक आयोगाला गरज पडणार आहे. अर्थात हा निर्णय निवडणूक आयोगच घेईल. महानगरपालिकांच्या बाबतीमध्ये विचार करायचा तर महानगरपालिका 29 महापालिकांपैकी फक्त नागपूर आणि चंद्रपूर अशा दोन महापालिका आहे की जिथं या आदेशाचं उल्लंघन होतं किंवा या नियमाचं उल्लंघन होत आहे, त्यामुळं तिथलं आरक्षण बदलतात की तशाच आहे त्या आरक्षणावरच निवडणुका घेतल्या जातात त्या महापालिकांच्या, हे आपल्याला बघायचं आहे. एक मात्र आहे की 31 जानेवारीच्या आधी या सगळ्या निवडणुका संपवायच्या आहे निवडणूक आयोगाला, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल सध्या तरी न्यायालयाने केलेला नाही. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा विषय की ओबीसी आरक्षणाबाबत जो फार महत्त्वाचा मुद्दा आहे की जो या चर्चेमध्ये आपल्याला सांगावा लागेल की 21 जानेवारीला जी सुनावणी होणार आहे ती 2 न्यायमूर्तीच्या बेंचच्या ऐवजी 3 न्यायमूर्तीच्या बेंचसमोर होणार आहे. त्याची कायदेशीर खूप मोठी बाजू आहे, ती आपल्याला आता या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचीच नाही आहे, तर त्या बाबतीत आपण स्वतंत्रपणे चर्चा करणार आहोत. पण ती सुनावणी 3 न्यायमूर्तींच्या समोर होणार आहे आणि यावरून एक स्पष्ट होतं की आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठा समाज असो की ओबीसी समाज असो, तुम्ही कितीही सांगत असले की ओबीसी समाज आमचा DNA आहे किंवा किती सांगत असले की आम्ही मराठा समाजाचे कैवारी आहोत, तर न्यायालयामध्ये जाऊन हा पक्ष किंवा कोणत्याही सरकार असं न्यायालयामध्ये जाऊन सांगू शकत नाही की आम्ही ओबीसी समाजाचे DNA आमचा आहे ओबीसी समाज, त्यामुळं आम्ही हे आरक्षण दिलेलं आहे ते मान्य करा, असा युक्तिवाद न्यायालयात चालत नाही, तो जनतेत येऊन करावा लागतो आणि ते मतांसाठी केलेलं राजकारण असतं, हे सुद्धा या निकालामुळं स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं न्यायालयामध्ये फक्त कायदेशीर बाजूंवरच विचार करता येतो. 50% आरक्षण हा या सगळ्या चर्चेचा आणि न्यायालयीन आव्हानाचा सर्वात कळीचा मुद्दा आहे. त्यामुळं 50% जास्त आरक्षण देऊ नये ही जर सुप्रीम कोर्टाची भूमिका कायम राहिली तर आत्ता ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि होणार आहेत त्यामध्ये जे ज्या ठिकाणी 50% उल्लंघन होईल त्या त्या ठिकाणी उमेदवारांवरती टांगती तलवार राहणार आहे. इतका साधा सोपा या निकालाचा सध्या तरी अर्थ आहे असं आम्हाला कायदेतज्ञांनी सांगितलेलं आहे. कायदेतज्ञांच्या प्रतिक्रियासुद्धा आपण बघितलेल्या असेल, त्यांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे. आपण या विषयाच्या खोलात जाण्याचा आणखीन प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.